बद्दल मी माफी मागते. तर शिक्षणाला पैसेसुद्धा नाही. हे साहिलला त्याच्या स्कूलला पाठवलं होतं, तिथून एक माझे मिस्टर ते या गोष्टीला कधीच ॲग्री करणार नाही की माझ्या लेकरांचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. ते मला नाही वाटत मी काही चुकीचं करते. हां, तुम्हाला मी सांगते, अकरावी बारावी त्याच्या तुम्हाला आता मी आहे ते स्पष्ट बोलते की
पप्पा मैं इंतजार कर लिया, आप कब कब आओगे, कब तक आओगे?
काय आलं आहे मला माहीत नाही आहे. आता मीच रिसीव केला आहे. लाडाचे पप्पा झोपलेले आहेत, तर मी ओपन करून बघते काय आहे हे. ओ काय बाबा हे काय ऑर्डर करतील ना, सांगत सुद्धा नाही की मी काय ऑर्डर केलेलं आहे. हां, पार्सलवाला देऊन गेला आहे, पण ना हे माझं नसणार आहे, कारण की काय माहिती हे काय आहे. बघा हे बघा, हे काय आहे मलाच माहिती नाही आहे, दुसऱ्याचं मला देऊन गेला. ओ नाही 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 माझंच आहे. चिमणी बघितलं लक्षात आलं. ओ अच्छा, हे चिमणीने दाणे खाण्यासाठी बाहेर मागवले वाटतं बरं का त्यांनी. कबुतरला टाकतात ना बा तांदूळ बाहेर. बाई काय या माणसाचं डोकं रे देवा. हे बघा कबूतरसाठी बघा हे. मला वाटलं दुसरंच आहे का काय. हे चिमणीचं चित्र पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्या मिस्टरांनी मागवलं असेल. त्यांना चिमण्या आणि प्राण्यांवर खूप प्रेम त्यांना. किती शोधून शोधून काय काय उद्योग करतात. बघू हे लावलं का मी तुम्हाला दाखवल. आता ते उठल्यावरच पाहतील, मला तर काय माहिती नाही.
पापा पापा मैं इंतजार कर लिया, आप कब कब आओगे, कब तक आओगे?
<laughs> हो बाथरूममध्ये गेलेले, बाथरूममध्ये पण सुखाने बसून देत नाही त्यांना. क्या हुआ?
कब आओगे पापा? पापा को भोग करूँ मैं
भाव करेगी? चलिए चलिए उधर चलिए चलिए.
ना ना
अरे बाथरूम बाथरूम गए हैं, आएंगे फ्रेश होके, टाइम लगता है बेटा, चलिए वहाँ पे
और, और ये इधर गच्चा ना ना ना।
चलिए बेटा चलिए, गुड गर्ल होना. यही रहेगी आप, यही रहोगी? मैं जाऊँ? शुभ सकाळ. तर आता सकाळचे आठ वाजले आहे आणि लाडू उठली आहे आणि बसली आहे बाथरूमच्या बाहेर. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
हेलो फ्रेंड्स, कैसे हैं आप सब? मैं आज खेल रही हूँ लुका छुपी।
<laughs> लुका छुपी.
हाँ। पापा कब तक आओगे? कब तक आओगे पापा? कब तक आओगे पापा? पापा क्या करके आ रहे हो? क्या कर कर आ रहे हो?
तर ही काही इकडनं हलणार नाही जोपर्यंत ते बाथरूममधून बाहेर येत नाही. मी चालले आहे, मी मैं मैं अपना काम करने जा रही हूँ, ठीक है?
हाँ।
आप खड़े रहो.
लाडो काय ऐकायला तयार नाही, बसली आहे बाथरूमच्या बाहेर. तोपर्यंत मी आली आहे ते भाजी घ्यायला आणि भाजी सकाळी सकाळी चांगली भेटते, तर मी आणली आहे भाजी. आणि चला आता दाखवते तुम्हाला मी काय काय घेऊन आले आहे आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मला या व्हिडिओमध्ये तुमच्या संग खूप काही बोलायचं आहे. तर चला मग आले आहे मी घरी आता. तर इकडे बघा आता मी आणला आहे एक टरबूज, बटाटे, कांदे आणि ना लाडूच्या नादामध्ये मला जायला उशीर झाला, त्याच्यामुळे खूप कमी भाजीपाला भेटला आहे. मला काही भेटलंच नाही, जे भेटलं आहे ते आणलं आहे मी. आणि आता इकडं मी आणि विराज चाललो आहे वरती कपडे वाळत टाकायला. रात्रीच मी कपडे धुवून ठेवले होते, पण ना बाहेर जागा नाही पुरत आणि कपडे खूप आहे आणि सारखा पाऊस येत असल्यामुळे ना कपडेच वाळत नाही माझे. त्याला म्हटलं चला आपण थोडंसं वरती टाकूया, तेवढंच पटकन वाळतीन, कारण की पूर्ण घरात कपड्यांचा पसारा झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे लिफ्टमध्ये वरती आणि विराज असल्यामुळे मला खूप हेल्प होते. मला खरंच काय सांगू तुम्हाला मी, आणि माझ्या सगळं मनामधल्या गोष्टी ना मी तुम्हाला आज आहे ना ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तुमच्या संग मला खूप काही बोलायचं आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आम्ही आलो आहे वरती, बघा ऊन नाही अजिबात. तर विराज कपडे वाळत टाकतोय आणि मी इकडे पिना लावते आहे, कारण कपडे खूप होते आमचे. तर बघा मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. चल ना तिकडचं तिकड तिकड जागा आहे का बघू, चल
कुठं?
चल ना तिकडं. अचानक ऊन येतं आणि अचानक पाऊस येतोय. तर बाकी कपडे आम्ही इकडे टाकतो आहे. छोटे कपडे ना याच्यावर टाकूया सगळे, खाली आहेत ना तिथं. ते बघ एरोप्लेन आलं बघ विराज, बघा झूम करून दाखवते बघा. फायनली झाले आहे आमचे कपडे, अर्धे इकडे टाकले, बाकीचे त्या साईडला टाकले आतमध्ये तिकडं. हे जे पॅकेट आहे मखानाचं हे बऱ्याच दिवसापासून आणलं आहे. मॉलमध्ये मी गेलते ना त्या दिवशी, तुम्हाला माहिती असेल. तर म्हटलं आता फ्राय करूया थोडंसं, मीठ टाकले, थोडंसं तूप टाकले, पडून पडून असंच खराब होऊन जायचं. धर तोपर्यंत हे खा मखाना, मखाना आहे.
काय हे नको, मला खरं नाही आवडत आहे.
हां नाही आवडत.
मला नाही आवडत खरं आहे.
आता इकडे बघा लाडू व दादा मॅगी खात आहे, त्यांना बनवून दिली दोघांना. बसले आपल्या रूममध्ये येऊन, लाडू बसली दादा बरोबर.
जल्दी खत्म हो रहा है, कौन जीतेगा?
कौन जीतेगा? <laughs> किसका खत्म हो रहा है
मेरा मेरा तो
हा तेरा तेरा.
बेटा? ऐसा नहीं करने का, को, कुछ कोई ये नहीं करने का, ऐसे नहीं निकल, डायरेक्ट खाती है, चावत नहीं थी.
नहीं ती खाती ना तसं. चावते ए, उसको चबाओ.
चबा उसको, मैगी को चबाने का, डायरेक्ट नहीं खाने का. जीतने के चक्कर में खा रही जल्दी जल्दी.
देखो मैं जीत गया.
असं नको ना म्हणू, तू जीतली, हार गया विराज, हार गया.
नहीं, मैं हार गया, मैं हार गया.
असं नाही मग तर मग लय लय होईल. <laughs> लाडो जीत गई. राहू दे थोडंसं तुझ्या ताटामध्ये, राहू दे ना थोडंसं, थोडंसं राहू दे. तिला वाटेल किती जिंकली आता, जाऊ दे, तू मोठा आहे.
अरे बाई, मला थोडं पण कळत नको आहे मग ते नको.
<laughs>
आणून दे.
त्याला म्हणलं थोडंसं ठेव आणि तिला सांग तू जिंकली बा. तर मी इकडे बनवते आहे चिकन मसाला. हे बघा, मी अगोदर चिकनला सगळं मॅग्नेट करून ठेवलं होतं. अद्रक लसूण पेस्ट, कांदे थोडेसे, सगळं गरम मसाला, लिंबू हे सगळं मी लावून ठेवलं आहे. आणि इकडे मी एवढे कांदे घेतले आहे. आणि इकडे हा मी तांदूळ भिजवलेला आहे. हे बघा, लांब तांदूळ, हलका फुलका साधा पुलाव बनवणार आहे मी. चला आता बिर्याणी नाही बनवणार, कारण की बिर्याणीला खूप जास्त वेळ उभं राहावं लागतं ना, त्याच्यामुळं चिकन सिम्पल आणि पुलाव बनवते आता. विराज आला आहे ना, तर कसं मला थोडं चांगलं चांगलं स्वयंपाक बनवायचं आहे माझ्या लेकरासाठी. तर चला, का ताईने मला विचारलं की ताई तुम्ही हे तेल कोणतं वापरता? तर हे ना मोहरीचं तेल आहे, मोहरीचं. हे का वापरतो? हे पहिले जुने लोक वापरायचे, ह्याच्याने कॅन्सर, बरेचसे आता आजार निघालेले आहे, हार्टबीट, हार्ट अटॅक वगैरे, हे सगळं. हे तेल खूप छान आहे, त्याच्यामुळे आम्ही हेच तेल वापरतो. या तेलाला कसं आहे ना, हलकं गरम होऊन द्यायचं. गरम झालं का मग अजिबात तेलाचा वास वगैरे येत नाही. असं तुम्ही जर वास घेतला ना तेलाचा वास येतो. आणि हे एकदम प्युअर तेल आहे हे मोहरीचं. तुम्हाला ह्याचं पॅकेट दाखवते मी, एक मिनिट थांबा. हे बघा, इकडं असं तेल भेटतं बघा. ऐक बघा, धारा कच्ची घाणी मस्टर्ड ऑइल. हे बघा, हे इतकं भारी तेल आहे ना, हे दीडशे रुपयाचं पाकिट आहे वाटतं. याच्यावर बघा दोनशे दहा रुपये किंमत आहे. बघितलं का? हे बघा, ह्या तेलाचे खूप फायदे आहे. याच्याने वजन पण वाढत नाही आणि हार्ट अटॅक म्हणा, कॅन्सर म्हणा, हे सगळं ह्या तेलाने होत नाही. जुने लोक हेच खायचे. साधं तेल पण मी क-, चपातीला वगैरे वापरते, पण खूप कमी वापरते. इकडे बघा, त्या दिवशी हॉटेलमधून बाटली आणली ना, ती ही बघा <laughs> मी इथं भरून ठेवली तेलाची, बघा बघितलं का? तर चला, नॉर्मल वापरायला मी ह्या डब्यात ठेवत असते. तर चला, आता हे तेल गरम झालं का कांदे फ्राय करून हे मॅग्नेट केलेलं टाकणार. असं जर चिकन बनवलं ना, चिकन मसाला खूप टेस्टी बनतो असा. खोबरं नाही वगैरे काय वापरत नाही आम्ही, काळा मसाला पण नाही वापरत. फक्त या तेलाला कसं आहे, गरम होऊन द्यायचं. लगेच जर टाकलं ना कांदा, गरम झालं नाही ना, मग ते वास लागतो. थोडं वाफ निघाली का मग कांदा टाकायचा. पण हे तेल तुम्ही पण वापरा, खरंच इतकं ह्या तेलाने तुम्हाला कसलाही आजार होणार नाही, काहीच होणार नाही ह्या तेलाने. आणि मी इकडे राहते ना, इकडे बरेचसे जण हेच तेल, माझ्या मैत्रिणी वगैरे सगळे हेच तेल वापरतात. झालं आहे तेल गरम, आपण टाकूया कांदे. थोडंसं टाकू पहिले. झालं आहे बघा गरम. कांदा गोल्डन फ्राय झाला का मग हे चिकन टाकून द्यायचं. त्याच्यात मिरची पावडर, हळद पावडर सगळं टाकलेलं आहे मी. अधूनमधून मी तुम्हाला रेसिपी पण दाखवत असते, जसं मी जे बनवते ना ते तुम्हाला मी दाखवत असते घरामध्ये जे पण माझे सगळे व्हिडिओ असे रिअल असतात, ते असे फेक व्हिडिओ नाही बनवत मी. जे आहे ते आहे, दाखवायचं एक आणि करायचं एक, ते मला नाही जमत. मी जशी आहे तशी आहे बघा. तर त्याला भात पण लावते, तांदूळ भिजला आहे.
आणि माझे मिस्टर म्हणतात ते तुला बरं नाही आहे ना, मी करतो मी करतो मला सांग. म्हणतात नाही हो जा तुम्ही लाडूला सांभाळा, करते म्हणलं मी, फक्त चिकन बनवायचं आहे. फक्त कांदा फ्राय झाला आहे बघा मस्तपैकी. आता टाकूया चिकन. इकडे मी भातामध्ये तेल टाकले, तेजपत्ता, शहाजिरे, दालचिनी. पाणी गरम होते ते थोडंसं त्याच्यामध्ये. आता मोठ्या गॅसवर आहे ना मस्त चिकन फ्राय होऊन द्यायचं. चिकन फ्राय झालं का मग थोडं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं. आता हा मसाला आहे ना लावलेला मस्त फ्राय होऊन द्यायचा मोठ्या गॅसवर. तोपर्यंत आपण इकडं तांदूळ बनवून घेऊया. इकडे झाला आहे माझा भात, हे बघा. आता मी याला फोडणी देणार आहे. आणि इकडे चिकन माझं फ्राय झालं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते आहे टमाटे. आता पुन्हा याला आहे ना मी ना रस लावणार आहे, पाणी वगैरे टाकणार आहे थोडंसं फ्राय करून. हे किती छान झालं आहे बघा, हे बघा का सुंदर खुशबू येते. आणि इकडे हा मी आता भाताला फ्राय बनवते. आता पाणी टाकते थोडंसं आता, हे बघा पूर्ण पाणी टाकून आहे ना आता झाकण ठेवायचं बारीक गॅसवर. आता बारीक गॅसवर आहे ना याला रस लावला आहे मी. झाकण ठेवते आणि दहा मिनटं शिजवते आता. तर बघा मी इकडे ना ताटामध्ये ना भात काढून घेतला आहे. बघा दोन ताटं भात झाला आहे बघा. तीन कप तांदूळ घेतले होते. आता मी याला ना फ्राय करून घेते. आणि मी असं का बनवलं तुम्हाला सांगू का, मला ते पातेल्यामध्ये डायरेक्ट आपण फोडणी देऊन सगळं टाकून बनवतो ना, मला पाण्याचा अंदाज येत नाही मला. मग मी असं बनवून घेते आणि मग कढईमध्ये फ्राय करते. मग त्याच्यामध्ये काय होतं, माझं नेहमी पाणी जास्त होतं आणि गिजगिज होतं. तर इकडे मी थोडंसं तूप टाकलं आहे, तेजपत्ता, दालचिनी आणि हे सगळं जिरे पण आहे थोडंसं त्याच्यामध्ये, लवंग आहे. इकडे हा भात मी असा फ्राय करून घेते. सगळं आता फ्राय करून घेते. चिकन बरोबर आहे ना, असा भात खूप छान लागतो. थोडासा ना मी कलर टाकणार आहे,
मैं इंतजार कर।
आता मिक्स करून घेऊया, सगळीकडे कलर लागेल छानपैकी. तर फायनली झाला आहे. मी कलर खूप कमी टाकला आहे, मग ते कलरचा स्मेल येतो ना, त्याच्यामुळे एकदम थोडंसं टाकलं आहे. दिसतंय ना छान. वा, इकडे चिकन बघा किती छान झालं आहे. फायनली रेडी आहे माझं चिकन पण. थोडासा ग्रेव्ही पण बनला आहे. हे बघा झालं की नाही मस्त.
तर चला या मग गरम गरम चिकन पुलाव. आणि गॅसवर पुरा राडा आलेला आहे, मी दाखवत नाही आता, लय घाण झालेला आहे गॅस. साफ क साफसफाई करून मग दाखवते.
अरे फॅन नाही खोलले वाली.
तर चला आता देऊया विराजला. घे रे.
भात कोणते केले? भात कोणते?
भात ना मी पुलाव बनवला. बघ कसं झालंय खाऊन. टेस्ट कशी आहे?
हम्म.
छान झालं.
हो.
जेव. अजून लागलं तर घ्या, आहे भरपूर. पोटभर खा. <laughs> हॅलो, कसे आहात तुम्ही?
हॅलो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे सात वाजले आहे. दिवसभर ह्यांची खाणं पिणं हेच दिवसभर चालतं. आणि आता हा तुमच्यासमोर यावं म्हटलं, थोडंसं तुमच्याशी बोलावा. तर विराजला म्हटलं नको जाऊ.
<laughs> बाई, आता जायचं का नाही?
<laughs> तर मला ना एका ताईची कमेंट आलेली, मी तुम्हाला त्याच्यावर पण बोलणार आहे मी. तर म्हटलं थांब जरा, विराज संग पहिले बोलून घ्या तुम्ही. त्याला म्हटलं अरे तू इथं आहे ना तर बरं वाटतं मला. आणि मी तुम्हाला तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच की विराजला गावाला पाठवणार नाही. तर त्याला मी म्हटलं एक वर्ष गॅप कर, इथं आहे ना तर मला पण बरं वाटतं, विराज आहे तर खूप म्हणजे किती बरं वाटते मी तुम्हाला नाही सांगू शकत की तुम्हाला जवळ आहे. पण आता काय <laughs> काय करायचं मग,
मग काय करायचं म्हणजे आता अकरावी बारावी करायची, जायचं आहे मला.
जायचं आहे.
जावं लागेल आता, करून घेतो ना एज्युकेशन.
आणि दुसरी गोष्ट, मला तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा, मला नाही विराजला कमेंट करा. माझे मिस्टर काय म्हणतात ते तुम्हाला आता मी आहे ते स्पष्ट बोलते की विराजला घरी नको ठेवू, म्हणजे माझ्या माहेरी घरात नको ठेवू. घरात कसं शिक्षणाचं माहोल नाही आहे आमच्या घरामध्ये. तर माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की त्यांनी जिथे तो होता ना स्कूलला तिथेच त्यांनी पुन्हा हॉस्टेलला राहावा जर जायचं असेल तर त्याला. आणि दुसरी गोष्ट, ॲडमिशनचं पण काय झालं आहे काय नाही ते सगळं मी तुम्हाला सांगते पुढे. तर याला हा ऐकतच नाही आहे. त्याला म्हटलं अरे अकरावी बारावी तू काढ तिथे आता कसं तरी, आता तू मोठा झाला आहे, कॉलेजला एवढं काही बंधन नसतात, पण तो काय रे
अगं राहायला काही नाही, राहीन मी, त्याला काही नाही. करू आता, काढू आता अकरावी बारावी.
मग घरी नको राहू.
बरं.
घरी राहिलं ना हा मग मला पण टेन्शन आहे, जेवला का नाही. हॉस्टेलला कसंही जरी असलं ना तरी नियमात त्याला जेवायला भेटतं. सकाळी सातला नाश्ता, किती वाजता नाश्ता भेटायचा?
सात.
सात वाजता नाश्ता आणि दुपारी अकराला अकराला जेवण ना, अकराला पोटभर जेवण, मग परत नाश्ता, तेवढं तरी भेटतं. पण घरी कसं आहे ना, सिस्टीम नाही आहे. आणि ज्याचं जे कॉलेज आहे ना ते घरापासून खूप लांब आहे.
तर मी त्याला म्हटलं आहे, पण आता तो ऐकल तेव्हा ना. तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा खास विराजला की विराज बाळा आईचं ऐक थोडंसं. आणि माझी दुसरी माझी तर इच्छा आहे त्याने इथंच राहावा म्हणून. <laughs> तर जाणार तर मला परत टेन्शन होणारच आहे. तर चला मी बाहेर जाते आणि तुमच्या संग बोलते. तो लगेच त्याला नाराज होतो लगेच, हॉस्टेलचं नाव घेतलं का त्याला जायचंच नाही हॉस्टेलला.
अरे.
एवढं अकरावी बारावी आता आप काढायला पाहिजे ना का त्याने, जरा समजून सांगा तुम्ही त्याला. चला मी बाहेर जाते, तुमच्याशी बोलते, त्याला लगेच राग येतो. तर सर्वात प्रथम मला हे सांगा, तुम्हाला लाडूचे चॅनल भेटले का नाही, मला नक्की कमेंट करा.
का कारण की मी जर इकडे व्हिडिओ टाकला नाही तर तिकडे लाडूच्या चॅनलवर व्हिडिओ येतो आणि फनी व्हिडिओ, कॉमेडी असं व्हिडिओ मी त्याच्या चॅनलवर असतो. तर तो जर चॅनल तुम्हाला भेटला नसेल लाडूचा अजून पण, तर तुम्ही मला कमेंट करा की लाडूचं चॅनल द्या, तर मी तुमच्या कमेंटला उत्तर देईन आणि त्याच्यामध्ये लाडूचं चॅनलचं नाव पाठवेल. मग तुम्ही सर्च मारा, लगेच तुम्हाला भेटेल चॅनल लाडूचं. आणि लाडूचं चॅनलचं नाव बरं बरेच जण मला म्हटले आहे की तू चेंज कर, फॅमिली ब्लॉग आहे ना तिच्या चॅनलचं नाव, तर मी ते चेंज केलं आहे आणि तिचं नाव ठेवलं आहे प्रिन्सेस लाडो. ठीक आहे, तर ते नाव आता ते चौदा पंधरा दिवसानंतर ते ॲक्टिवेट होत असतं. आता जे आहे तेच नाव राहणार. मी त्याचं सेटिंग केलेले आहे त्याच्या चॅनलवर. तर लाडूच्या चॅनलचं नाव असणार आहे प्रिन्सेस लाडो. आणि हे नाव कसं वाटलं आहे तुम्हाला, छान आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा बरं का, नक्की सांगा. मी फार विचार केला काय नाव ठेवू चॅनलचं, किती शोधला हो, हो तुम्हाला सांगते मी चॅनलच्या नावासाठी. आता हे चॅनल कसं माझ्या स्वतःचं रिअल नावाने चॅनल आहे, पण मग लाडूचं नावाने मला चॅनल नव्हतं ठेवायचं, मला नाही का म्हणजे तिचं असं एक युनिक नाव ठेवायचं होतं मला लाडूचं चॅनलचं. तर मग प्रिन्सेस लाडो कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला चॅनल भेटलं नसेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देणार. ठीक आहे ताई, आम्हाला चॅनल नाही सापडलं, मला कमेंट करा, मी लगेच तुम्हाला देणार, कारण की तिकडे खूप छान व्हिडिओ येतो. तर चला तर तुमच्याशी बोलते मी आता. तर आता मी बाहेर आले, मला म्हणतो तू काय बोलणार आहे, <laughs> म्हटलं मी बोलते बरोबर. आणि त्याला आहे ना मी कमेंट देते वाचायला, माहिती आहे का तुमच्या. तर ॲक्च्युली काय झालं ना, मी तुम्हाला खरं सांगते, माझ्या मिस्टरांचं पण म्हणणं आहे आणि खरं मला टेन्शनच आहे या गोष्टीचं, घरी जाणार परत तेच प्रॉब्लेम होणार, म्हणून हॉस्टेलला राहिलं ना कसं टेन्शन नाही राहणार मला. आणि करतोय ना माझा नवरा पैसे भरतोय ना. अहो काही काही मुलं अशी आहेत की त्यांना शिक्षणाला पैसेसुद्धा नाही आहे, हे आहे त्यांना भेटते चांगलं शिक्षण. तर ह्यांनी पोरांना ऐकायला पाहिजे ना माझं. साहिलने पण तसंच केलं, चांगला तिकडं होता कुठं साहिल नाशिकला होता गरुड झेप अकॅडमीला. साहिलने माझ्या साहिलने तुम्हाला खरं सांगते मित्रांपायी त्यांनी सगळं वाटोळ करून घेतलेले साहिलने. साहिलला पण भरपूर पैसे भरून गरुड झेप अकॅडमीला भरपूर फीज आहे, अकरावी बारावी तिथंच केली साहिलने. आणि तिथं जर तो राहिला असता तर आज काहीतरी तो सरकारी नोकरी लागूनच बाहेर निघाला असता. पण साहिलने माझं ऐकलं नाही. आता विराज पण असंच करतोय. विराजला म्हटलं तू घरी राहू नको, नाही तर मग नको जाऊ गावाला.
राहा इथंच, डायरेक्ट एक्झामला जा म्हटलं, आपण ॲडमिशन घेऊन टाकू. आणि हां, एका ताईचं मला कमेंट होती की अगं तुला काही टेन्शन आहे का नाही ॲडमिशनचं, तू किती बिंदास राहते, हो की नाही हेमांगी ताई? <laughs> तर ॲक्च्युली ताई कसं आहे ना, टेन्शन आहे मला. आणि मी तुम्हाला सांगते की माझ्या मिस्टरांनी ऑनलाईन फॉर्म भरला, प परवाच भरलेला आहे तसं ऑनलाईन. आणि कसं अकरावीचं रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन आहे ना, तर ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे. आणि काल साहिलला त्याच्या स्कूलला पाठवलं होतं, तिथून एल सी घेतला. आणि अकरावीचं ॲक्च्युली जो ज्या हॉस्टेलला होतं ना विराज, त्याच शाळेमध्ये अकरावी बारावी डिप्लोमा सगळं आहे. तर तिथेच त्याला अकरावीचं ॲडमिशन घेणार आहे, बाहेर तर घे घ्यायचं नाही आम्हाला. त्याच्यामुळं त्याच शाळेचा विद्यार्थी आहे ना, मग त्याला भेटून जाईल तिथे ॲडमिशन. आणि तसं साहिलने काय केलं आहे ना, सगळ्या कॉलेजमध्ये ना रजिस्ट्रेशन केलं आहे तसं पण जाऊन. तर मग त्याच्यामुळं काही मी टेन्शन घेत नाही आहे. आणि मी टेन्शन अजून एक का घेत नाही की मला वाटत नाही तो माझ्या जवळून जावा म्हणून, त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही. जाऊ दे, एक वर्ष असं वाटतं गॅप घ्यावा, एक वर म्हणजे नाही का, आणि इथेच राहावा, गॅप सर्टिफिकेट जोडून मग परत पुढच्या वर्षी घेऊ अकरावीला ॲडमिशन, असं वाटतं. काय आईची माया असती. आता आहे ना तो जवळ, तर मला फार असं चांगलं वाटतंय मला नाही का, तो माझ्या जवळ आहे, मग डोळ्यासमोर आहे. अजून साहिल पण असला असता तर मला आणखीन छान वाटलं असतं. पण आता आमच्या काही मजबुरी आहे, आम्ही असं पोरं तिकडं मी इकडं असतात. कधी कधी असं वाटतं की काही चुका झाल्या माझ्याकडनं, मी या सगळ्या गोष्टी केल्या, माझ्या मुलांचं लहानपण गेलं, असं दुसरं लग्न केलं, उगीच केलं, असं कधी कधी बसले ना खूप पस्तावा येतो की किती दिवस असं मुलं माझे तिकडं मी इकडं, खूप काही वाटतं माझ्या मनाला नाही का. आणि आता पुन्हा तो माझ्या डोळ्यासमोरनं जाणार, मग मग रोज ते डोक्यात टेन्शन. म्हणजे आज सहा सात वर्ष आले असेल मला हे टेन्शन नाही का, खाल्ले का नाही माझ्या मुलांनी, जेवला असेल का नाही, खाल्ले. मी कुठली गोष्ट चांगली जेव्हा करते ना, कधी पण नॉनव्हेज वगैरे काही पण खात असते ना म्हणजे घरामध्ये, तर असं मी काही व्हिडिओमध्ये दाखवत नाही प्रत्येक वेळेस की सगळ्या गोष्टी नाही का, काय ते सारखंच व्हिडिओमध्ये मला रडणं बिडणं मला नाही आवडत नाही का, ते आपाप होतं मला तसं. म्हणजे काही गोष्ट आठवली ना मला होतं तसं. तर कधी काही गोष्टी मी असं बनवलं ना घरामध्ये, तर मला बाई माझ्या लेकराने खाल्लं का नाही, मी इकडे खाती आहे, माझ्या पोराने खाल्लं का नाही, असं नाही का असतं. आणि घरी थोडं आहे, माझ्या माहेरी थोडं प्रॉब्लेम आहे, कारण की कसं ना कमवणारं कोण नाही आहे. त्याच्यामुळेच मी असं थंबनेल लावला होता की माझी माझी तर इच्छाच नाही त्याला गावाला पाठवायची परत, राहू दे इथंच, राहा इथंच माझ्या डोळ्यासमोर. तर पण काय शेवटी शिक्षण पण महत्त्वाचं आहे, हो की नाही. आणि माझे मिस्टर ते या गोष्टीला कधीच ॲग्री करणार नाही की म्हणजे असं एक वर्ष राहायचं, हे कधीच ॲग्री करणार नाही माझे मिस्टर. पहिले शाळा, पहिले कॉलेज असं.
त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला सांगते, रोज माझे मिस्टर बडबड करत असतात, झालं काय ॲडमिशन, साहिलला पाठव, काय झालं सगळं ते मोबाईलवरनं रजिस्ट्रेशन त्यांनी स्वतः करून दिलं विराजला. आणि विराजला जायचं असेल तर एक महिना अगोदर सांग, ट्रेनचं तिकीट भेटत नाही. तर मी त्यांना काल बोलले, तुम्हाला सांगते, म्हटलं की म्हणजे माझ्या आईसंग माझं बोलणं आले ना, तर मी त्यांना काय बोलले की मी पण जाते विराजबरोबर, ट्रेनने जाते म्हटलं, तुम्हाला विमानाचा खर्च होतो ना, तर मी रेल्वेने जाते आणि विराजला सोडते आणि येताना माझ्या आईला घेऊन येते. आई मला म्हटली तू जर आली ना तर मी तुझ्याबरोबर येईल. तर मी तर माझ्या मिस्टरांना बोलले काल, म्हटलं एक काम करा ना, म्हटलं तुम्ही आताच तिकीट काढून ठेवा म्हटलं एक महिन्यानंतरचं, म्हणजे जसं आता हा पूर्ण महिना जून सुट्ट्या आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये कॉलेज चालू होईल, तर मी म्हटलं एक जुलैचं तुम्ही तिकीट काढा म्हटलं आणि माझं पण काढा म्हटलं. मी त्यांना म्हटलं तर असे ओरडले माझ्यावर, काय गरज आहे जायची तुला, नासन तसून तू रेल्वेने जाणार का पोरीला घेऊन माझ्या, जा तुला जायचं तर पोरीला ठेव इथं आणि तू जा. हां, असं म्हणजे खूप बोलले आणि चालतंय. तर नाही जाऊन देते. आणि असं लांब असल्यामुळं ना प्रॉब्लेम होतं. पुणे नाशिक वगैरे असलं असतं ना काही नाही, बसने माणूस प्रवास करतं, पण हे प्रवासाचंच खूप अवघड आहे हो, खूप म्हणजे खूप अवघड आहे. कुणी येऊ शकत नाही आणि कुणी जाऊ शकत नाही, असं प्रवा या प्रवासाचं अवघड आहे खरंच, इतकं लांब आहे हे. थोडं ॲटलिस्ट घराजवळ पाहिजे होतं माझ्या, निदान माझ्या मुलांना मी निदान आठ दिवसाला भेटायला गेले असते नाही का, काहीतरी करता आलं असतं. माझे हात ना असे बांधून गेल्यासारखे झालेले मला, म्हणजे बांधल्यासारखं झालं मला, मला म्हणजे असं मोकळं नाही की मी माझ्या मुलांसाठी काहीतरी करावा असं फार आहे मनामध्ये माझ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी की खूप काही अशा चुका पण घडल्यात माझ्याकडनं. कधी कधी मला असं वाटतं बरं का, आणि मी विचार करत बसते की मी काही काही चुका घड म्हणजे झाल्यात माझ्याकडनं, ठीक आहे, त्या सुधारवण्याचा मी नेहमी प्रयत्न करणार. आणि माझं आणि तुम्हाला सगळ्यांना मी बऱ्याच वेळा बोललेली आहे व्हिडिओमध्ये की मी ह्या वर्षी मार्चच्या नंतर काही झालं तरी मी जाणार. मी हे तुम्हाला प्रत्येकाला बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये बोलले आहे की पुढच्या वर्षी मी इथं राहणार नाही, पण अहो नाही पॉसिबल होते, माझा मिस्टर ऐकतच नाही आहे आणि एकटी कसं जाऊ, पोरीला हिसकून घेणार, मग पोरीला पाठवणार नाही आणि लाडूला सोडून कशी जाणार मी. माझ्या हातात काही नाही आहे ना, माझ्या हातात काही नाही आहे. आणि त्यांनी जर ठरवलं मनामध्ये तर ते ट्रान्सफर घेऊ शकतात, पण ते घेत नाही. त्यांना इकडं आवडतं आणि इकडं का आवडतं की आईजवळ आहे ना त्यांचं, त्यांचं घर जवळ आहे. ते काय म्हणतात, विराजसमोर बोलले, विराजला सांगितलं म्हणजे कसं आहे ना, मी तिकडं का जात नाही. आता व्हिडिओ व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, पण माझ्या मनातल्या गोष्टी ना मी बोलायला लागले ना तुमच्याशी, म्हणजे मी सगळंच तुम्हाला सांगते. आणि तुमच्या त्या कमेंटमुळं ना मला असं वाटतं की माझं दुःख ऐकणारे तुम्ही सगळे आहेत. मी नातेवाईकाला माझे हे काही सांगत नाही, मी तुम्हाला खरं सांगते, कुणालाही मी फोनवर असं तसं हे ते काहीच नाही बोलत मी. मला जे माझ्या मनामध्ये आहे ना ते मी इथे व्हिडिओमध्ये बोलते.
आणि तुम्हाला तुम्ही सगळे मला समजून घेतात, हेच मेन आहे माझ्यासाठी. तर मी काय बोलतो ते गेले विसरून, मी काय बोलतो ते जाऊ द्या. तर आठवलं तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे की त्यांची आई इथे आईचं जवळ आहे, आईला काय झालं तर जाऊ शकतात, पण तुमच्या आईजवळ आहे, पण माझे लेकरं तर माझ्यापासून लांब आहे ना. हां, हा विचार नाही करत का तुम्ही? म्हणता तू तुझ्या मिस्टरांना काही बोलू नको, देव माणूस आहे, चांगले आहे, सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे मला तुमचं म्हणणं. मी तुमची सगळ्या कमेंट वाचल्या आहे की तो किती चांगला आहे, देव माणूस आहे, तुझ्या आईला पण येऊन राहा म्हणतो. अरे पण माझ्या लेकरांचं काय? हां, माझ्या लेकरांचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. माझ्या लेकरांना आता गरज आहे, माझ्या विराजला खूप गरज आहे माझी. हॉस्टेलला नाही म्हणतो राहायचं. आता ते इथं बघ सांगते तुम्हाला मी, हर एक दोन तासाला मी त्यांना खाऊ घालते. हॉस्टेलला थोडी असं भेटतं का? आणि माहेरी पण नाही भेटत आहो. आणि माहेरी मला द्यायचं म्हणलं मला मी विराजला एकट्याला नाही देऊ शकत, मला सगळ्यांना द्यावं लागतं. मी सगळ्यांना कुणाकुणाला पोहोचणार ना? हां, जिथे विराज चार हजाराचं राशन खाईल तिथं मला माहेरी दहा हजाराचं भरावं लागेल. आणि कुठून करणार मग? म्हणजे असे सगळे प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं एक फक्त निर्णय माझ्या मिस्टरांनी घेतला असतं ना की राहू आपण पुण्याला, तर खरंच सगळं चांगलं झालं असतं. ठीक आहे, तुम्हाला जायचं आहे ना तुमच्या आईकडं, तुम्ही जा ना, तुम्ही तुम्ही ॲडजस्ट करू शकता. पण माझे मुलं तर तुमच्या आईचं, आणि दुसरी गोष्ट माझ्या सासूचं काय आहे ना, ती तिच्या मुलीसोबत आहे आणि ती सेफ आहे, त्यांना काही टेन्शन नाही आहे. नाही गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ते त्यांच्या आईबरोबर त्यांच्या मुलीबरोबर खुश आहे, त्यांना कसली कमी नाही, काय नाही, काय नाही, सगळं चांगलं आहे माझ्या सासूचं. त्याच्यामुळे माझ्या सासूला आमची गरज आहे असं काही नाही आहे. बरेच लोकं म्हणतात की तुम्ही सासूला बघत नाही. काय बघायचं माझ्या सासूकडं? माझ्या सासूला माझी गरज नाही आहे. माझ्या सासूकडं लई पैसा आहे, भरपूर पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, भरपूर काही आहे, तिला कोणाची गरज नाही आहे सासूला. मला माझ्या सासूला माझी गरज नाही आहे, त्यांना मुलगी आहे करणारी, त्यांची मुलगी त्यांना करती. त्याच्यामुळं मी तो विचार नाही करत. मला माझ्या दोन मुलांचा विचार आहे. आणि जे मला नाही वाटत मी काही चुकीचं करते आणि मी काही चुकीचं बोलते हे मला नाही वाटत. कोणतीही आई आपल्या लेकरांचा विचार हे करणारच. आणि माझ्या आयुष्यात तर इतके मोठे प्रॉब्लेम आहे ना, हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे हा. अजून दोन वर्ष परत तो राहणार. हा तुम्हाला मी सांगते, अकरावी बारावी, त्याच्यानंतर कोर्स दोन तीन वर्षाचा कुठला कोर्स करत तो करण, म्हणजे म्हणजे पाच वर्ष माझ्या विरात गेला का माझ्यापासून लांब. हां, म्हणजे किती हा तळतळाट आहे, म्हणजे माझा अंत माझा मला काय म्हणत असेल मला. हां, आहे का त्याला आईच्या हातचं जेवण नाही का, काय नाही का, काय नाही. माझा किती दुखलं ना, मी इतकी आज बरं नाही मला. उद्या माझा ब्लड टेस्ट होणार आहे, ते व्हिडिओ पण मी टाकल, माझा एम आर आय पण होणार आहे. पण माझ्या लेकराला मी करून खाऊ घालते.
सकाळीच तो उठतो सकाळी सकाळी, मी पण उठते सकाळी सकाळी. कारण आता उठले ना तर मला बरं वाटतं की चला विराज आहे, मग आम्ही चहा पितो दोघं संघजणं, मग काय पाहिजे काय नाही, नाही असं चांगलं वाटतं मला. मी अशी मनातनं खूप अशी खुश आहे म्हणजे. आणि जाऊ द्या, आता मी बोलायला लागले परत तीन मिनटं झाले, मी खूप खूप बडबड करते मी. चला जाऊ द्या. तर चला मग आता मी जाते. खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, सॉरी बरं का, मी बोलायला लागले ना खूप बोलते आणि मग तुम्हाला एवढं वेळ थांबावं लागतं, तर त्याबद्दल मी माफी मागते. तर चला मग बाय. आणि माझा उद्या एम आर आयला पण जाणार आहे मी, काय होईल काय नाही सगळं तुम्हाला मी दाखवल गेल्यावर. ठीक आहे, चला मग बाय.